महू हत्तेघर धरणग्रस्तांचे 3 महिन्यात 100% पुनर्वसन करणार, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी आजच्या समन्वय समितीच्या बैठकीमध्ये धरणग्रस्तांना हा शब्द दिलेला आहे. मुख्यमंत्री समन्वयक मिलिंद शिंदे यांच्या प्रयत्नांना हे मोठे यश आले असून महू हत्तीघर धरणग्रस्तांचे उर्वरित पुनर्वसनाचे सर्व प्रश्न पुढील 3 महिन्यात निकाली काढण्यात येणार असून अधिकाऱ्यांनी फास्टट्रॅकवर या प्रश्नांना प्राधान्य देऊन ते तातडीने मार्गी लावावेत, असा इशारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना आज दिला. मंगळवारी आज जिल्हाधिकारी कार्यालयात दुपारी 4 वाजण्याच्या दरम्यान धरणग्रस्त व जिल्हाधिकारी प्रशासन, महसूल प्रशासनाची बैठक संपन्न झाली. या बैठकीदरम्यान जितेंद्र डुडी यांनी अधिकाऱ्यांना इशारा दिला आहे. कुडाळ पाटबंधारे प्रकल्पांतर्गत जावळी तालुक्यातील गेली 27 वर्ष सुरू झालेल्या मोह आदगेघर धरणग्रस्तांचे प्रश्न अद्यापही लोंबकळत असल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या दालनात आज मंगळवारी मुख्यमंत्र्यांचे समन्वयक मिलिंद शिंदे यांच्या समवेत धरणग्रस्तांची बैठक 4 वाजता पार पडली. या बैठकीत सकारात्मक निर्णय काही घेण्यात आले. यावेळी मुख्यमंत्र्यांचे समन्वयक मिलिंद शिंदे, शिवसेनेचे संपर्क प्रमुख एकनाथ ओंबळे, त्याचबरोबर भाजप तालुका प्रमुख श्रीहरी गोळे, वाघावचे सरपंच संगीता शिरोळे, धरणग्रस्त अशोक गोळे, ज्ञानेश्वर रांजणे, श्रीपतराव रांजणे, राम रांजणे, लक्ष्मण रांजणे, पुनर्वसन अधिकारी विकास पाटील, सातारा, वाई, जावळी, खंडाळा प्रांत व तहसीलदार तसेच धरणग्रस्त मोठ्या संख्येने या बैठकीस उपस्थित होते. या बैठकीत 22 संकलन दुरुस्ती प्रकरणांपैकी जिल्हाधिकारी यांनी जागेवर 6 प्रकरणांचा निपटार केला, तर प्रांत तहसीलदार, पुनर्वसन अधिकारी यांच्याशी संबंधित असणारे सर्व प्रश्न एक महिन्याच्या आत सोडवण्याचे आदेश देण्यात आले. तर याचा आढावा तातडीने द्यावा असे देखील त्यांनी यावेळी सूचित केले. ज्यांचे प्रश्न न्यायप्रविष्ट आहेत त्या प्रकरणांमध्ये न्यायालयाचा निकाल लागत नाही तोपर्यंत ज्या शेतकऱ्यांना जमिनी दिल्या आहेत त्यांना त्या जमिनी द्याव्यात, असे आदेश देखील जिल्हाधिकारी यांनी या बैठकीत केले आहेत.
धरणग्रस्त आहेत त्यांनी एक मुख्यमंत्री साहेबांना एक विनंती केली होती की आमचे धरणग्रस्तांचे जे पुनर्वसनाचे विषय आहेत, ते आपण मार्गस्थ लावावे. त्या अनुषंगाने CM साहेबांनी कलेक्टर साहेबांच्या समोर समन्वयक म्हणून जाहीर केल्यानंतर सदर विषयाला खरं चालना मिळाली. त्यानंतर आपण संपूर्ण त्या तारखेपासून आज अखेर आपण सगळ्या गावोगावी मिटिंग घेऊन सगळ्या धरणग्रस्तांचे विषय आपण जाणून घेतले. त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांकडून काय आपण माहिती घेतली आणि त्या अनुषंगानं आज ही आपल्या सातारा जिल्ह्याचे एक फास्ट ॲक्शन मॅन म्हणून ज्यांची ओळख आहे आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब, तर त्यांच्या कार्यालयामध्ये आज एक मिटिंग लावण्यात आली होती संपूर्ण धरणग्रस्त. तर त्या अनुषंगाने एक सुंदर आणि एक पॉझिटिव्ह मिटिंग आज झाली, ज्याच्यामध्ये एकदम फास्ट सगळ्या प्रकारचे डिसिजन घेण्यात आले आणि कलेक्टर साहेबांकडून एक आदेश पारित करण्यात आला त्या त्या विषयाशी रिलेटेड असलेल्या सर्व अधिकाऱ्यांना, म्हणजे तहसीलदार असतील, प्रांत असतील किंवा पुनर्वसनाचे अधिकारी असतील, आयुक्त असतील, ह्या सगळ्या अधीक्षकांना यांना आदेश देण्यात आलेले आहेत की ह्या पुढच्या एक महिन्यामध्ये आपण पुढचे विषय मार्गस्थ करायचे आहेत. आणि त्यात या संपूर्ण जे आता 1-2 महिने जे हा प्रसंग चाललेला आहे, हे जे संघर्ष चालू आहे, तर त्याच्यात एक पॉझिटिव्ह आजची एक बातमी अशी म्हणजे आपण संकलन दुरुस्त्यामध्ये एक 22 संकलन दुरुस्त्या दिल्या होत्या, त्यातल्या पॉझिटिव्हली 7 संकलन दुरुस्त्या आज मार्गी लागलेल्या आहेत. हा म्हणजे एक सगळ्यात पॉझिटिव्ह विषय झाला. तर एक चांगली सुरुवात झालेली आहे. आता पुढच्या एक महिन्याचा त्यांनी आपल्याला अवधी दिलेला आहे आणि त्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांच्या प्रयत्नांमुळे एक विषय चांगल्या प्रकारे मार्गी लागतोय.
सर्वात आनंदाची गोष्ट आहे की ज्या संकलनासाठी, ज्या गोष्टींसाठी आम्ही प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नांसाठी आम्ही एवढे दिवस लढत होतो, आज पहिल्यांदा असं झालं की थोडीफार आम्हाला पॉझिटिव्हली आम्हाला हे भेटलं. आमच्या संकलनामध्ये 6 संकलनं सुटलीत, बाकीची संकलनं राहिलेली आहेत. तरी आमचं शासनाला एवढंच मत आहे की बाबा ही 27 वर्ष झालं आम्ही लढतोय यासाठी, या जमिनीच्यासाठी, की आमचं खूप मोठं इतकं नुकसान झालेलं आहे. आम्ही पाचगणीच्या जवळ राहतो, पण तो एवढा असताना पण आमच्या सर्व जमिनी गेल्या तर आम्ही आता ना पत्र्याच्या शेडमध्ये राहतो. त्यामुळे सरकारनं थोडीफार तरी आपली संवेदना बाकीच्या जशी साहेबांनी, आमच्या कलेक्टर साहेबांनी जशी ऑर्डर दिलेली आहे त्याप्रमाणे लवकरात लवकर कामं करून आमचा आता यंदा दुष्काळ आहे तर आम्हाला पण वाटतं की खाली पाणी सोडावं, परंतु आम्हाला पण, आम्ही पण माणसं आहोत हे लक्षात घेऊन ताबडतोब प्रश्न जर सुटली तर लवकरात लवकर धरण चालू होऊ शकतं, जर प्रश्न सोडवले तर. परंतु जर प्रश्न सुटले नाहीत तर धरण बंद म्हणजे बंद. फक्त एवढंच आहे की आता आम्हाला ह्याच्यावरनं चांगलं दिसतंय की आमचे समन्वयक आहेत शिंदे साहेब, त्यांनी चांगलं आम्हाला मार्गदर्शन केलं, कलेक्टर साहेबांनी पण चांगलं मार्गदर्शन केलं, सर्व अधिकाऱ्यांना पण त्यांनी खडसावून सांगितलेले आहे की एक महिन्याच्या आतमध्ये आम्हाला सर्व रिझल्ट रिपोर्ट पाहिजेत आणि हे धरणाचं काम एक महिन्याच्या आतमध्ये परिपूर्ण पाहिजे. सर्वात मोठा प्रश्न होता कजापचा, तो कजापचा पण प्रश्न यांनी TLRला बोलवून इथं सोडवण्यास ताबडतोब सांगितलेलं आहे. तसाच गावठाणाचा आणि जमिनींचा दोन्हीचा पण कजाप करायला सांगितलेले आहेत. दुसरी गोष्ट आणखीन एक पॉझिटिव्ह झालेली आहे की जे आम्हाला जमिनी आतापर्यंत सांगत होते की जमिनी शिल्लक आहेत, जमिनी शिल्लक आहेत, पण त्या प्रत्यक्षात मात्र आम्हाला भेटत नव्हत्या. त्या आज आम्हाला पहिल्यांदा त्याची जमिनींची आम्हाला लिस्ट भेटली की ह्या या ठिकाणी जमिनी शिल्लक आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आम्हाला तलाठी जे आम्हाला देत नव्हते त्या जमिनी पण आम्हाला तलाट्यांना सांगून आणि आम्हाला गाडी पुरवून आम्हाला जमीन बघण्यासाठी जायसाठी सांगितलेलं आहे. ही चांगली गोष्ट आहे. आणखीन एक त्याच्यामध्ये आणखीन एक प्रश्न सुटलेला आहे की गावठाणांचा प्रश्न आहे. तो गावठाणांचा प्रश्न जो ॲक्वायर करायची जमीन होती ती पण त्यांनी ॲक्वायर करण्यासाठी त्यांनी सांगितली, ताबडतोब ॲक्वायर करण्यासाठी दिली. तो एक आज चांगला प्रश्न सुटलेला आहे. परत त्याच्यानंतर ज्या न्यायप्रविष्ट बाबी आहेत त्या न्यायप्रविष्ट बाबीमध्ये ज्यांना जमिनी दिलेल्या आहेत आणि ज्यांची न्यायालयात गेलेली आहेत, जोपर्यंत न्यायालय त्यांच्या बाजूने निर्णय देत नाहीत तोपर्यंत ती जमीन ज्या दिलेल्या शेतकऱ्यांना आदेश दिलेला आहे तोपर्यंत त्यांना देण्यात येईल. ही एक चांगली ऑर्डर त्यांनी काढलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संकलन जवळजवळ निपटारा करा, ही एक चांगली गोष्ट दिलेली आहे. पॉझिटिव्हली जे आहे, जे सत्य आहे त्याच्यानुसार त्यांनी ऑर्डर काढायला जे काही एक हेक्टरपेक्षा जास्त आहे जमिनी ते आपण द्यायला सांगितलेलं आहे, त्याबद्दल ते एक चांगले आहे.
एकोम्याचा पण प्रश्न सुटला.
आणि एकोम्याचा पण प्रश्न सोडवण्याचा चांगला प्रयत्न केलेला आहे.